नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण लवकरच प्रवेश करतोय करहर प्रति पंढरपूर करहर या गावात.
तर करहरमध्ये आलो काका, आपण पोचलो.
गाड्या इथं लावायला लागतील.
गाड्या कुठं लावायच्या? का पुढं जाय, आपल्याला तिकडे जायचंय ना पुढं.
चालत जायचं पुढे म्हणून तर हे लावलेत ना.
नाही काय
तिथे गाडी लावायची लावा.
काय पोलीस थांबलेत की.
आता आपण गाडी पार्क करतोय. नाही तिथं नको. चांगली जागा बघून लावा बाबा. कशाला उरतल बितल बाहेर.
हे तिथं खायचं.
हा
इथं लावलं ते चांगलं होतं
बाजूला गाडी.
इथं
हा?
मग परत कुठनं जायचं इकडं? इथं लावा आजगावकर. मध्ये आपल्याला बरी पडेल जायला, तर इथं लावा.
नको तिथं नको.
इथं पण आहे जागा.
बाहेर घे तिथे.
अरे बाहेर ते बाहेर नको, लोकांची गाडी काढायची असल्यावर.
लावा तिथं, तिथं लावा.
बघा इथे जागा होती चांगली. बस बस बस.
घसरतय ना.
तुझं काही येत नव्हतं ना.
हो काका, वृत्तय त्यात.
उठणार की जरा, अरे उठणार जरा तिथं नाही.
पडलं तर ह्याच्यावर ठीक आहे, त्याच्या खाली दगड लावला का
काका पाहिजे का धरा.
आले मी चला.
6 व्ह्यू मध्ये घेतलंय रे.
काय म्हणला?
6 व्ह्यू मध्ये घेतले. तीर्थक्षेत्र प्रति पंढरपूर करहरमध्ये आता आपण आलेलो आहे. आता विठू माऊलीचं दर्शन घेऊया. लाऊडस्पीकरवर जे गाणं चालू आहे ते कुठलंही नक्की माहीत नाही, कारण त्याचा हे पडू शकतो कॉपीराईट. कॉपीराईटच्या भीतीनं मला आवाज म्यूट करायला लागतो.
चला, दर्शन घेऊन झाले, आता भटकूया इकडं तिकडं. आतमधलं शूटिंग काय करता आलं नाही, तिथं कॅमेरा वापरणं थोडं अवघड होतं. इथे भाविकांसाठी केळी, साबुदाणा खिचडी, चहा सर्व वाटत होते. बरेच दिवस मी ऐकून होतो, जावली तालुक्यात म्हणजे आपल्या वाईच्या जवळच आहे करहरला प्रति पंढरपूर म्हणले जाते. इथे यात्रा भरते मोठी आषाढी एकादशीला. यावर्षी योग आला म्हणायचा. आमचे एक मित्र विकास पवार यांची गाठ झाली माझी इथं. त्यांचे बालाजी मेडिकल नावाची इथं दुकान आहे करहरमध्ये. त्यांचा फोटो सेल्फी माझ्यावर काढायचा राहिलाच.
कोड का कार्ड दो मुझे तो बता. कोण बावडे काय?
चला, निघालो परतीच्या प्रवासाला. खरं तर पाचगणीकडनं येऊन परत पुढं पाचवड मार्गे वाईकडं जायचं होतं मला, पण ह्या वेळेला आता काय गर्दीमुळं गाड्या आपली टू व्हीलर ती इकडं थांबवली, त्यामुळे परत त्याच मार्गानं परतायला लागलं. आता परत कधीतरी येणार आहे महू हातगेकरचं धरण बघायला. ते बघून परत करहरवरनं तसाच पाचवडकडे जाणार, पाचवडवरनं वाईला जाणार. येणार पाचगणीकडनं, जाणार पाचवडकडनं. दिसत नाही, वर वर घे, वर लांब कर की जरा.
बस.
असला काय
टाइम लॅप्स.
घेतो का? का नको, असं याच
ऑनियन मेरा.
सहामध्ये घेतल्यावर काय होतं,
हा.
तो 4K मध्ये शूट होत नाही, 1080 मध्ये शूट होत. सहामध्ये घेतो.
नाही, 1x मध्ये घेतलंय.
हां, 1x.
हे डोंगर घे, हे बघ हे, हा. हा, तो वर.
तोच घे, तो ये.
थोडा वेळ घ्यायचं, एक 4-5 सेकंद, मग परत रस्त्याकडे जायचं.
माणसं चालल्यात. ओनियन मेरा, लसूण मेरा. काढतो. ओनियन मेरा, लसूण मेरा. आई ग. झोप आली ना. ओनियन मेरा, लसूण मेरा, लसूण काढतो, भजे तो बता. ओनियन मेरा, लसूण मेरा, लसूण काढतो, भजे तो बता.
मोबाईल नको ना?
नको, नको. तडकडका काढतो.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.